आज 2 ऑक्टोबर भारतवर्षाचे राष्ट्रपिता महात्मा गांधीजींची जयंती असलेला हा दिवस प्रामुख्याने त्यांच्या विचारकृतीच्या प्रात्यक्षिकांद्वारा साजरा केला जातो. मालवणच्या रोझरी इंग्लिश स्कूलने स्वच्छतेने शक्य असणारे सामाजिक सुदृढ आरोग्य ह्या गांधीजींच्या विचारांने कृती प्रात्यक्षिक आज शाळेच्या सभोवतालाच्या परिसरात स्वच्छता अभियानाद्वारे केले. पाहूया रोझरी इंग्लिश स्कूलच्या स्वच्छता अभियानासंदर्भात सविस्तर.
तुमचे कोकणातील घर आजच बुक करा. श्रीदेवी शांतादुर्गा कन्स्ट्रक्शन, वडाचा पाट, शांताई गृह संकुलन प्रकल्पमधील 8 bungalow. Town planning section plan, 5 गुंठे आणि 2.5 गुंठे बिनशेती प्लॉट, 1250 स्क्वेअर फूटचा बंगला, कंपाऊंड वॉल व लोखंडी गेट, स्वतंत्र लाईट मीटर कनेक्शन, बँकेकडून कर्जाची सोय, 24 तास पाण्याची सोय, शेती प्लॉट उपलब्ध. सिव्हिल इंजिनियर निलेश घाडी. संपर्क श्री श्रीकृष्ण पाटकर, 9403364659 किंवा 9405404897. आमचा पत्ता: वडाचा पाट, मस्ते, शांतादुर्गा मंदिरानजीक, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. तुमचे कोकणातील घर आजच बुक करा.
भारताचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती आज दिनांक 2 ऑक्टोबर रोजी रोझरी इंग्लिश स्कूल मालवणच्या प्रशालेच्या आवारात साजरी केली गेली. या कार्यक्रमास प्रशालेचे फादर मर्यादास यांनी गांधीजींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून वंदन केले. या कार्यक्रमाला शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यानंतर प्रशालेच्या शिक्षकांनी सोशल डिस्टन्सिंगचे पालन करून शाळेतील आवाराची साफसफाई करून स्वच्छता अभियान राबवले. गांधीजींनी 100 वर्षांपूर्वी जागवलेल्या स्वच्छ राष्ट्र जाणीवेची रोझरी प्रशालेने आज एक प्रकारे शैक्षणिक स्तरावरती जागृती होत असल्याचेच दाखवून दिले आहे.
Vaibhav Mangaonkar, Aapli Sindhunagari news, Malvan.